विधानसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार सरोज अहिरे यांनी देवळाली मतदारसंघात विकास कामांच्या जोरावर दणदणीत विजय मिळवत इतिहास घडवलाय. चाळीस हजार चारशे त्रेसष्ट मतांनी लीड घेऊन सरोज अहिरे यांनी दुसऱ्यांदा आमदारकीची माळ जनतेनं आपल्या गळ्यात घातल्याचं सांगितलं. निवडणुकीच्या निकालानंतर सरोज अहिरे यांनी पहिली प्रतिक्रिया बोलताना दिली. त्या म्हणाल्या की,
आज दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि देवळाली मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेने महायुतीला, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि मला जो कौल दिलेला आहे, मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते गेल्या महिन्याभरापासून जे मतदारसंघामध्ये झिजले त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आर पी आय असेल, मित्र पक्ष, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, माझे शेतकरी बांधव असतील, माझ्या मायमाऊली असतील, माझे तरुण बांधव, माझ्या तरुणी भगिनी, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा विजय माझा जसा आहे तसाच माझ्या मायबाप जनतेचा आहे. त्याच्यामुळे विकासाला जे मत आणि जो कौल जनतेने दिलेला आहे तो कौल मी स्वीकारून यापुढेही विकासाची गंगा ही अविरत सुरू ठेवेल, एवढं वचन या निमित्ताने मी सर्व मायबाप जनतेला देते. पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे आभार व्यक्त
आज देवळालीच्या सर्व मायबाप जनतेनं मला मोठ्या विश्वासानं संधी दिली असून साथ दिली असून या विजयामागे माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे. गेल्या महिनाभरापासून सर्वांनी मतदारसंघात सातत्यानं मेहनत घेतली. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, Republican Party of India आणि मित्र पक्षांचं योगदानही महत्वाचं ठरलं. शेतकरी बांधव, तरुण वर्ग, महिला आणि संपूर्ण जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते. सरोज अहिरे यांनी आपल्या विजयाचं श्रेय जनतेला दिलं असून विकासाला मिळालेला कौल हा अत्यंत महत्वाचा असल्याचं सांगितलं. हा विजय माझा मायबाप जनतेचा असून त्यांनी मला दिलेला कौल विकासासाठी आहे. मला दिलेला हा विश्वास मी कायम ठेवेल. विश्वासाची गंगा अविरत सुरू राहील आणि मी सर्वांशी एकनिष्ठ राहून जनतेसाठी काम करेन. सरोज अहिरे यांच्या विजयामुळे देवळाली मतदारसंघात उत्साहाचं वातावरण असून कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. त्यांच्या निवडणुकीतील कामगिरीमुळे महायुतीतील पदाधिकाऱ्यांमध्ये आनंद असून या विजयाचा नवा अध्याय मतदारसंघाच्या राजकारणात लिहिला गेला आहे. न्यूज टुडेसाठी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.